नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रक्तदानाने केली दुर्गोत्सवाची सुरुवात. दुर्गोत्सव मंडळातर्फे रक्तदान शिबिर संपन्न. विरलीच्या ग्रामीण युवक विकास प्रसारक मंडळाचा स्तुत्य उपक्रम. चला रक्तदान मोहीम राबवूया, रक्तदान करून जीव वाचवूया या म्हणीला सार्थक या वर्षाच्या दुर्गोत्सवाचे औचित्य साधून लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथील ग्रामीण युवक विकास प्रसारक मंडळ तथा नागपूर येथील डॉक्टर हेडगेवार रक्तसेवा ग्रुप यांच्या समन्वयातून दिनांक 23 सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिराच्या आयोजनाने दुर्गोत्सवाची सुरुवात करण्यात आली. सर्वत्र रक्ताचा तुटवडा जाणवत असताना समाजहित जोपासणाऱ्या रक्तदानासारख्या उपक्रमांना विशेष महत्त्व प्रस्थापित झाले आहे. नेमकी हीच परिस्थिती हेरून गत काही वर्षांपासून दुर्गा, गणेश, लक्ष्मी आदींसारख्या देवी देवतांच्या आराधनेनिमित्त व उत्सवानिमित्त विविध विशेष व स्तुत्य उपक्रम राबविणाऱ्या अनेक मंडळातर्फे दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. याचाच एक भाग म्हणून यावर्षी सुद्धा विरली बुजुर्ग येथील ग्रामीण युवक विकास प्रसारक मंडळातर्फे दुर्गोत्सवाच्या सुरुवातीलाच रक्तदान शिबिराचे आयोजन करून दुर्गोत्सवाला सुरुवात करण्यात आली. या आयोजित रक्तदान शिबिरात 30 रक्तदात्यांनी स्वेच्छेने आणि स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले असून विशेषतः येथील युवकांचा या रक्तदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. या शिबिरात नागपूर येथील डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या चमूने रक्तदात्यांचे रक्तसंकलन केले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले.